मंचावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्मान्य आग्रेजी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य अभित नाईकजी मंचावर उपस्थित असलेले महायुतीचे सगळ्या घटक पक्षाचे सर्व प्रमुख नेते समोर उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी बंधू भगुरीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आता काही क्षणातच सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि सन्... सन्मान राणे साहेब हे या मंचावर येणार आहेत आणि त्या अगोदर कमी बॉल मध्ये जास्त रन बनवण्याची जबाबदारी आमच्यासारख्या खेळाडूंवर आहे आजची ही सभा प्रचाराच्या निमित्ताने होते मी नांदगावकर साहेबांना सांगेन हे साहेब कालपण एक इथे एक सभा झाली ग्राउंडच्या पेक्षाही पन्नास टक्के पुढे स्टेज बांधला गेला गेतल, आणि आमच्या सिंधुदुर्गामधल्या लग लग्न समारंभाला पण कालच्या सभेमध्ये पे पेक्षा जास्त गर्दी असते एवढी छोटीशी सभा कालच्या इकडे झालेली होती आणि काल बोलत असताना उबाट्याचे पक्षप्रमुख इथे आले होते त्यांचे दहा वर्ष त्यांचे खासदार दोन हजार चौदा आणि एकोणीसला आदरणीय मोदी साहेबांना बघून त्यांना इकडच्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदान केलं आणि कालच्या सभेमध्ये माझ्या निवडून गेलेल्या खासदारांनी दहा वर्ष नेमकं काय का केलं हे सांगण्या पलीपेक्षा फक्त शिव्या शाप देण्याच्या पलीकडे पक्षप्रमुख काही का केलं नाही काल म्हटलं की मी कुठलं तरी गाणं ऐकलं सुरुवातीला भाषणाचा मग आज आम्हालाही या सभा सुरू होण्याच्या अगोदर आम्हाला हे गाणं ऐकायला मिळालं किंवा वाचायला मिळालं की गप रे फावड्या काल फार पटपट पटपट करून गेलेला आहे उत्तर देण्यासाठी चार जून नंतर आम्ही सभा घेऊच आणि इंटरेस्ट सकट जे काय बोललेलं आहे सगळं काय पूर परत देण्याची तयारी आमच्यावर हो आहे आमची आहे काय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने साहेबांनी आम्हाला सांगितलं होत आमच्यावर तसे संस्कार टाकले आहेत की अंगावर आला तर शिंगावर निश्चित घ्या म्हणून तुम्हाला काय आम्ही सोडत नाही म्हणे राणे साहेबांना गाडण्याची भाषा करत होते की आमच्या आडवे आले तर आम्ही गाडू आता ज्या व्यक्तीला मानेवरच मच्छर मारता येत नाही आणि ते कसं मारू हे आपल्या पगारी कामगाराला स्वतःच्या इंटरव्ह्यू मध्ये जो माणूस विचारतो ज्याला उठायला पायावर उठायला दोन माणसं लागतात तो आम्हा लोकांना गाडण्याची भाषा या सिंधुदुर्गातून करतात हे आश्चर्य दोन हजार पाच ची जरा पोटनिवडणूक कदाचित उद्धवजी विसरले असतील कुठल्या कुठल्या गलीतून उद्धवजींना कसा इकडून पळून लावलेलं हे परत आठवण करायचं असेल करून द्यायचं असेल तर चार जून नंतर आवर्जून यावं मग आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला आठवण करून देऊ पण ही निवडणूक आम्हाला विकासाच्या मुद्द्यावर लढवायची आहे आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जे काही दहा वर्ष एक निष्क्रिय खासदार इथे निवडून गेला ज्या पंतप्रधान मोदी साहेबांना बघून आमच्या इकडच्या मतदाराने त्याला निवडून दिलं त्याला खासदार म्हणून पाठवलं हे गेली दहा वर्ष त्यांनी रडण्याच्या पलीकडे आमच्या ह्या मतदारसंघामध्ये काहीही केलं नाही हे आम्हाला गावागावामध्ये मतदार सांगताय त्यांनी एक असा प्रश्न आमच्या ह्या मतदारसंघाचा सोडवला याबद्दल थोडी तरी थोडी माहिती द्यावी कुठेतरी माहिती द्यावी बीएसएनएलचा प्रश्न असो इकडच्या रस्त्यांचा प्रश्न असो कुठलाही प्रश्न या गेल्या दहा वर्षामध्ये हे विनायक राऊत नावाचा प्राणी सोडू शकला नाही फक्त जेव्हा काही कॅमेरा समोर आला की नुसतं शिवाय शाप देणं राणेसाहेबांवर टीका करणं आमच्या फडणवीस साहेबांवर टीका करणं आमच्या मोदीजींवर टीका एवढाच एक कल्मकार्यक्रम अरे बाबा दहा वर्ष तू नेमका काय दिवे लावले तू तरी बोलला पाहिजे किंवा काल तुझ्या पक्षप्रमुखाने तरी आम्हाला सांगितलं पाहिजे होतं तेवढं आम्हाच्याही ज्ञानात भर पडेल आता आमचे केसरकर साहेब थोड्या वेळ पोचतील सावंतवाडीमध्ये खरं म्हटलं सावंतवाडीकरांना आज मेजवानी आहे कारण का कधी नाही तर आमच्या सिंधुदुर्गामध्ये पेंगवीन पाहायला मिळणार आहे आलाय तिकडे पट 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 करायला म्याव म्याव करायला थोडं म्याव म्याव बोल एवढी मिरची झोमडी नांदगावकर साहेब पंधरा दिवस जेलमध्ये टाकले पण याला बघितल्यानंतर ऐकल्यानंतर हा कुठल्या आवाजाने बाळासाहेबांचा नातू वाटतो हा खरं म्हटलं तर संशोधनाचा विषय मला मत द्या हे बाळासाहेबांचा नातू बोलूच शकत नाही आमच्या अमितजीला वा आमच्या अमितजी ना बघा कसं ठणकावून भाषण करतात वाटतात की बाबा बाळासाहेबांच्या सगळे गुण घेतलेले आहेत हा फॉल्टी पीस आहे फॉल्टी पीस आहे चायनीज मॉडेल असतो ना फोन बाहेरून व्यवस्थित दिसतो आतमध्ये मशीनच चालत नाही म्हणून आवा आता सावंतवाडीकरांना प्रश्न पडला असेल की भाषण करणारा तो आहे का ती आहे हा मोठा प्रश्न पडला असेल ऐक म्हणून उगाच आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये येऊन वातावरण खराब करू नका तुम्ही आमच्या आमच्या विकासासाठी लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणण्यासाठी तुम्ही का काय करणार आहात तुमच्या खासदार आणि दहा वर्ष तुमचा खासदार दहा वर्ष मध्ये सात वर्ष सत्ताधारी खासदार होता दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये जेव्हा शिवसेना भाजपची तुमच्या खासदार विनायक राऊतांनी काही केलेलं नाही मग अडीच वर्ष उद्धव ठाकरे स्वतः मुख्यमंत्री होते तिथेही हे महाशय आमच्यासाठी काही करू शकले नाही आणि आता शेमड्या सरकार आणण्याचं का काम सुरू आहे ते मी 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 विरोधी पक्षाचा आमदार आहे खासदार आहे मी काहीच करू शकलो नाही संपलेले विषय सगळे बाहेर आणताय सिडकोचा कुठला तरी विषय बाहेर काढलेला आहे आता सिडकोचा विषय इथे कुठल्या जनतेच्या चर्चेत पण नाही कोण विचारत पण नाही सिडकोची जे काय ती काय बातमी किंवा ती काय अधिसूचना का का होती ती रद्द पण झाली आहे त्याची काय का चर्चा पण नाही आणि मी पण ह्या आमच्या ह्या मतदारसंघाच्या जनतेला विश्वास देईन चार जून ला तुमचे खासदार हे सन्मान्य राणेसाहेब असतील या कोकणावर येणारा प्रत्येक संकट गेली पस्तीस वर्ष राणेसाहेबांनी तुमच्यापर्यंत कधीही पोचू दिला नाही म्हणून भविष्यामध्ये पण तुम्ही या शिडको फिडकोची चिंता करू नका एवढा विश्वास मी माझ्या इकडच्या जनतेला दे पण कधीतरी त्या विनायक राऊताला आला तर त्याला विचारा की बाबा शिडको शिडको करतोय ना शिडकोचा फुल फॉर्म तरी बोल बाबा काय म्हणतात काय अर्थ आहे त्याला आता पाणबुडी प्रकल्पाच्या बद्दल बोलला आता आमचे केसरकर साहेब पोचतील बरोबर पाणबुडी प्रकल्प सावंतवाडी वेंगुर्ल्या आणणार होते प्रकल्प जेव्हा आला तेव्हा हाच पेंग्विन तिकडे पर्यटन मंत्री म्हणून होता पूर्ण दिवस नाईट लाईफ च्या नावाने तिथे थेर करायची तिथे महिलांवर शोषण करायचं दिशा सालिया सुशांत सिंग राजपूत सारखे प्रकरण बाहेर काढायची तिथे तोंड कार करायचं आणि महाराष्ट्राकडे येणारे हे चांगले प्रकल्प पर्यटन मंत्री म्हणून ह्यांनी लक्ष दिलं नाही ह्याच्यामुळे इकडं इक तो प्रकल्प होऊ शकला नाही म्हणून कोकणाचा कोण खऱ्या अर्थाने विरोधक असेल तर हे उद्धव ठाकरे आणि त्यांचा तो पेंगवीन आहे एवढं मी ह्या निमित्ताने आवर्जून सांगित म्हणून उगाच तर तुमची जे काय पाप आहेत ना ते आमच्यावर टाकू नका तुम्ही काय करू शकता ते सांगा आता कालच्या त्या सभेमध्ये आमच्याकडे पण आहेत मित्र मध्ये मध्ये म्हणून मुद्दा मुद्दा सभा दाखवतात काहीतरी क्लिप दाखवतात आमचे पत्रकार मित्र आहेत इकडे आले तर तिकडे बरोबर जातात पुरे दिवस बातमी चालली पाहिजे ना तर नंतर आले काय साहेब बघा हे लोक असे बोललेले बोललेले आता मला आश्चर्य असं वाटलं की वाट राम मंदिरासाठी पूर्ण देश देशातला प्रत्येक हिंदू पाचशे वर्षापासून ज्याची वाट पाहत होता त्या राम मंदिराच्या निर्माणासाठी आमच्या राष्ट्र स्वयं संघाचे कार्यकर्ते असो हिंदू समाजाच्या प्रत्येक व्यक्ती असो राम मंदिरच्या निर्माणाच्या अगोदर प्रत्येक घराघरामध्ये फिरला आणि अक्षता वाटपाचा कार्यक्रम घेतला हे पुण्य काम हिंदू समाज उत्स्फूर्त पद्धतीने करत होता आणि कालचा तो कुडाळ मालवणचा आमदार आपल्या नेत्याला खुश करण्यासाठी तिथे काहीतरी मी चांगला बोलतो हे दाखवण्यासाठी काल त्यांनी असंख्य हिंदू समाज हिंदू समाजाचा अपमान त्यांनी या निमित्ताने केला तरी सांगितलं जी काय अक्षता वाटली गेली घराघरामध्ये ज्या अक्षताच्या हातात दिला गेला राम मेदुरीच्या निमित्ताने ती किराण्याच्या दुकानातून आणली गेली होती हे आश्चर्य आहे म्हणजे नेत्याला खुश करण्यासाठी ज्या हिंदू समाजातून तुम्ही येता त्यांचंही अपमान करण्याचं काम इकडचे उभाटाचे लोकप्रतिनिधी आमदार करत असतील तर त्याला चोख उत्तर येणाऱ्या सात मेला हिंदू समाज निश्चित पद्धतीने देईल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो म्हणून परत जाता जाता आपल्या सगळ्यांना विनंती करेल जे काय बोलायचं आहे आपले राजसाहेब ठाकरे आणि राणे साहेब निश्चित पद्धतीने बोलते आपल्याला सगळ्यांना समजवते पण मी आपल्याला विनंती करणार आहे की तिन्ही पक्षाच्या कार्यकर्ते सगळ्या पक्षाच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याकडे आजची रात्र आहे उद्या आहे आणि परवा मतदान आहे जास्त पहारा दिला पाहिजे आजपासून सात तारखे रात्रपर्यंत कोणीही झोपता कामा नये असा निर्धार करून तुम्ही दिवस रात्र मतदारांपर्यंत पोचण्याचं काम करायला पाहिजे कारण का परत पाच वर्ष परत चुकून तो अगर विनायक राऊत परत इथे बसला तर वरती मोदी साहेब चांगले निर्णायक निर्णय घेत असताना ते आपल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या मतदारांपर्यंत पोचूच शकणार नाही अशी अवस्था इकडच्या मतदारांची होईल तुम्ही एक लक्षात घ्या की राणे साहेबांना मत म्हणजे मोदी साहेबांना मत मोदी साहेबांना मत म्हणजे विकसित भारताला मत असा निर्धार करून तुम्ही येणार सात मेला कमळ या चिन्हावर मतदान करून सन्मान्य राणेसाहेबांना ऐतिहासिक मतदिक्ष्या करून निवडून द्या एवढीच कळकळीची विनंती या निमित्ताने करतो आणि परत एकदा आदरणीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंना आणि सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेते मंडळांना या भागाच्या लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र